awazkasmadecha.
येवल्यात एमडी ड्रग प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. येवल्यातील समदिया नगर भागातून एमडी ड्रग व कुत्ता गोलीसह अंमली पदार्थांचा लाखो रुपयांचा साठा जप्त. येवल्यामध्ये नाशिक ग्रामीण पोलीस आणि येवला शहर पोलिसांच्या पथकाने संयुक्त कारवाई करून एमडी ड्रगसह नशेसाठी वापरली जाणारी कुत्ता गोली व इतर साठा जप्त केला आहे. बाजारात या नशेच्या औषधांची किंमत लाखांच्या घरात असून येवल्यात चोरीछोप्या पद्धतीने विक्री होत असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. यातील संशयित आरोपी हा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे.
पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील साहेब आणि ॲडिशनल एस पी मिरखेलकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एक अ, ना येवला शहर पोलीस आणि टीम यांनी संयुक्तपणे अमिनानगर भागामध्ये येवल्याचे छापा घातलेला आहे. त्या ठिकाणी फॉरेन्सिक जी टीम असते त्याच्या त्यांचं सर्व विश्लेषण वगैरे करण्याचं सर्व इक्विपमेंटसह आणि यासाठी लागणाऱ्या सर्व टीम, जे कोणी पंच वगैरे असतील, या सर्वांना घेऊन छापा घातलेला आहे. त्या छाप्यामध्ये त्यांना इथं व्हाईट पावडर आहे, ब्राऊन पावडर आहे, कुत्ता गोली आहे, हे सर्व मिळालेलं आहे. आता याची क्वांटिटी काय आहे, त्याचा शोध कुठून आला, कुठून घेऊन आले, कोण कोण याच्यात सामील आहे, याची सुरुवात कुठून झाली, हे जातं कुठं कुठं, याच्यात कोण कोण सामील असलेल्या सर्व लोकांचा तपास याच्यामध्ये लावण्यात येईल आणि याची पाळंमुळं खणून काढण्यात येतील.